राज्यात सुरू असलेल्या जिल्हा परिषद निवडणुका चुरशीच्या होतील अशी अपेक्षा होती. भाजपा नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुकीतील विजयाची लय कायम ठेवण्यासाठी तर राष्ट्रवादी आपल्या ताब्यातील जिल्हा परिषद ताब्यात ठेवण्यासाठी लढत होती. त्यातही पुणे जिल्हा परिषद आपल्याकडे ठेवण्यासाठी अजित पवार यांनी आपली सगळी ताकद पणाला लावली होती, तर भाजप दादांची सत्ता केंद्रात खालसा करण्यासाठी तयारीला लागली होती. त्यासाठी अजित पवार यांनी मॅरेथॉन सभांचे नियोजन देखील केले होते. त्यासाठी बारामती तालुक्यातील सभांना उपस्थित राहण्यासाठी ते विमानाने निघाले होते, पण बारामती विमानतळावर त्यांचा अपघाती मृत्यू झाला आणि निवडणुकीचा जोश एका झटक्यात संपला. त्यामुळे निवडणुका असूनही कुठे देखील जल्लोष किंवा उत्साह दिसून येत नाहीये. इतर जिल्ह्यात शिंदे गट आणि भाजपचे मंत्री सध्या सभा घेत आहेत, पण अजित पवार गट मात्र वैयक्तिक गाठीभेटी घेत शांततेत प्रचार करताना दिसत आहे. त्यामुळे या निवडणुका वेगळ्या ठरत आहेत. दादांच्या निधनानंतरच्या या पहिल्याच निवडणुका ठरणार असल्याने याबाबत नेमकं काय घडामोडी घडतायत हे आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतायत cut to cut. Ajit Pawar यांच्या मृत्यूनंतर अनेक पक्षांनी साधेपणाने प्रचार करण्याचा निर्णय घेतला होता. गाणी, सभा यापेक्षा वैयक्तिक गाठीभेटीवरती भर देण्याचा निर्णय घेतलाय. पश्चिम महाराष्ट्रात मुख्य लढत ही राष्ट्रवादी आणि भाजपात होणार आहे. त्यामुळे एकट्या पुणे जिल्ह्याचा विचार केल्यास त्र्याहत्तर गटांपैकी तब्बल एकोणसाठ गटात राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यात थेट लढत होणार आहे. दोन हजार सतरा साली चौवेचाळीस जागा जिंकत राष्ट्रवादीने एक हाती वर्चस्व राखले होते, पण आता भाजपचे मोठे आव्हान त्यांच्यासमोर आहे. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सात फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून एकूण त्र्याहत्तर जिल्हा परिषद जागांसाठी दोनशे नव्याण्णव उमेदवार रिंगणात आहेत. पंचायत समितीच्या एकशे शेहेचाळीस जागांसाठी पाचशे अठ्ठावीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यातील अनेक लढती लक्षवेधी राहण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील सत्ता समीकरणे यंदा प्रामुख्याने भाजप आणि राष्ट्रवादीच्या कामगिरीवर अवलंबून राहणार आहेत. अजितदादांच्या निधनाने त्यांच्या पक्षाचे उमेदवार, नेते यांना तर मोठा धक्का बसलाच, त्यांची बहुसंख्याक मतदार अजितदादांच्या सभांवर अवलंबून होती. या धोक्यातून सावरत त्यांनी प्रचार सुरू केलाय. बऱ्याच कालखंडानंतर अजित पवार यांच्या होणाऱ्या दणकेबाज सभा या निवडणूक प्रचारात होत नसल्याने प्रचार सुनासुना झालाय. भाजपने यावेळी आमदार राहुल कुल यांच्या नेतृत्वाखाली शहरांनंतर आता ग्रामीण भागात आपले बस्तान बसवण्याचा प्रयत्न केलाय. भोर, पुरंदरच्या माजी काँग्रेस आमदारांनाही भाजपा आणून ठेवलेलं, पण ऐन झेडपी इलेक्शनच्या तोंडालाच अजित पवारांचं विमान बारामती विमानतळाच्या धावपट्टीनजीक कोसळलं आणि सगळंच शांत झालं. पुणे जिल्ह्यातील अनेक मतदारसंघामध्ये आजी माजी आमदार, मंत्री आणि पदाधिकाऱ्यांच्या पत्नी, मुले, सुना किंवा नातवंडे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं दिसून येत आहे. भोर तालुक्यात माजी आमदार संग्राम थोपटे यांची पत्नी स्वरूपा थोपटे भाजपकडून मैदानात असून त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष रणजित शिवतारे रिंगणात आहेत.
शिरूरमध्ये माजी आमदार अशोक पवार यांची पत्नी सुजाता पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी दिल्याने स्थानिक पातळीवर चर्चा रंगली आहे. जुन्नरमध्ये जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पांडुरंग पवार यांच्या सूनबाई कविता पवार यांनी अपक्ष उमेदवारी कायम ठेवत पक्षाच्या अधिकृत उमेदवाराला आव्हान दिले आहे. दौंड तालुक्यात दिवंगत माजी आमदार कृष्णराव जगदाळे यांचे पुत्र वीरधवल जगदाळे तसेच माजी आमदार रमेश थोरात यांचे पुत्र तुषार थोरात राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवत आहेत. इंदापूरमध्ये माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे पुत्र श्रीराज भरणे राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवार आहेत. मुळशी, आंबेगाव, खेड आणि हिंजेवाडी परिसरातही भावकी, जावई सुना किंवा नातेवाईकांमध्ये थेट लढती होत असल्याचे चित्र आहे. अजितदादांच्या निधनामुळे आता मतदारांमध्ये सहानुभूतीची लाट निर्माण होऊन राष्ट्रवादीला त्याचा फायदा होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. निवडणुकीची तारीख दोन दिवस पुढे ढकलली गेली तरी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या आठवणीत आणि सहानुभूतीच्या जोरावरती ही निवडणूक लढवताना दिसेल. सहानुभूतीची लाट निर्माण होऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना मतदारांची सहानुभूती मिळवण्याची शक्यता वर्तवली जाते. पण अजितदादांनंतर राष्ट्रवादीचे नेतृत्व कोण करणार याचे ठोस उत्तर नसल्यामुळे मतदार भाजपला साथ देऊ शकतो, पण त्याची शक्यता खूपच कमी आहे. पण राज्यातील काही उमेदवारांकडून घड्याळाला मत म्हणजे अजितदादांना खरी श्रद्धांजली अशा आशयाचे प्रचार केले जातात. यावरून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर संपूर्ण राज्य शोकमग्न असताना संवेदनशील काळात मतांसाठी त्यांच्या नावाचा वापर केला जात असल्याचा आरोप होतोय. महापालिकांच्या निवडणुकीत भाजपने जोरदार मुसंडी मारत पुणे आणि पिंपरी चिंचवड मनपामध्ये सत्ता आणली. यामुळे आत्मविश्वास दुणावलेल्या भाजपने पुणे जिल्हा परिषदेवर लक्ष केंद्रित केले होते. कोणत्याही परिस्थितीत जिल्हा परिषद ताब्यात ठेवण्यासाठी नियोजन केले होते. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली अपघाती निधनानंतर जिल्हा स्तब्ध राहिला. या पार्श्वभूमीवर अगदीच तोंडावर आलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपकडून प्रचाराची धार बोथट होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जात होती. राष्ट्रवादी काँग्रेसकडून जुन्या निवडून आलेल्या काही सदस्यांची तिकिटे कापत नव्या चेहऱ्यांवर भर देण्यात आला आहे. शिवसेनेनेही जुन्नर, आंबेगाव आणि खेडमध्ये ताकद वाढवत जिल्ह्यातील लढतीला चांगलीच धार दिली असून चित्र स्पष्ट होताच प्रचाराची रणधुमाळी रंगली होती. मात्र आता अजित पवार यांच्या निधनामुळे मतदारांची मानसिकता हळवी झाल्याचे सध्याचे चित्र आहे. आता सर्वांचे लक्ष या पक्षाच्या भविष्यातील नेतृत्वाकडे लागलेले आहे. पक्षात विखुरलेली अवस्था निर्माण होऊ नये म्हणून सुनेत्रा पवार यांच्याकडे पक्षाची धुरा सोपवण्याची मागणी जोर धरत आहे. पण सुनेत्रा पवार यांनी अद्याप या निवडणुकीवर कोणतेही भाष्य केलेले नाही. त्यामुळे राष्ट्रवादीत सध्या नेतृत्वाचा अभाव दिसून येत आहे. सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी केवळ दोन दिवसांचा प्रचार कालावधी शिल्लक राहिला आहे. भाजपला रोखण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी यंदा अधिक पद्धतशीरपणे रणनीती आखल्याचे दिसून येत आहे. सांगली जिल्ह्यातील महाविकास आघाडीत शिंदे गटाची शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसचीही अप्रत्यक्ष युती असल्याने भाजपसमोर आव्हान अधिक तीव्र झाले आहे. भाजपला मित्रपक्षाबरोबरच बदललेल्या राजकीय समीकरणांचा सामना करावा लागत आहे. जिल्ह्यात जिल्हा परिषदेचे एकसष्ट गट व पंचायत समितीचे एकशे बावीस गण आहेत.
दोन हजार सतराच्या जिल्हा परिषद निवडणुकीत भाजप सत्तावीस जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरला होता. साताऱ्यात देखील राष्ट्रवादीला भाजपचे आव्हान आहे. सातारा जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपले वर्चस्व कायम राखले होते. चौसष्ट जागांच्या या सभागृहात एकोणचाळीस जागा जिंकत राष्ट्रवादीने स्पष्ट बहुमत मिळवले होते. पण आता भाजपची ताकद वाढल्याने सत्ता मिळवण्यासाठी भाजपने जोर लावलाय. कोल्हापूर जिल्हा परिषदेमधील एकूण अडुसष्ट जागांसाठी तब्बल एक दोनशे एक्केचाळीस उमेदवार रिंगणात उतरलेत, तर पंचायत समितीच्या एकशे छत्तीस जागांसाठी चारशे पंचावन्न उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. या निवडणुकांमध्ये बहुतांश ठिकाणी तिरंगी तर काही ठिकाणी चौरंगी लढती होत आहेत. निवडणुकांमध्ये महायुतीमधील घटक पक्ष एकमेकांविरोधातच उभे ठोकल्याचे चित्र दिसून येत आहे. दोन हजार सतरामध्ये झालेली कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणूक अत्यंत चुरशीची झाली होती. या निवडणुकीत कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत मिळाले नव्हते. मात्र भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला होता. जिल्हा परिषदेच्या अडुसष्ट गटांसाठी दोनशे एकाहत्तर उमेदवार तर एकशे छत्तीस पंचायत समिती गणांसाठी चारशे पंच्याऐंशी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भाजपने महापालिकेनंतर जिल्हा परिषद निवडणुकीत सर्वाधिक उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. अन्य पक्षांसाठी मात्र ताकद जिथे आहे त्या ठिकाणी उमेदवार दिले आहेत. याशिवाय सांगोला तालुक्यात शेकाप, पंढरपूर व करमाळा तालुक्यात स्थानिक विकास आघाडीचे उमेदवार रिंगणात आहेत. गेल्या वेळी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भाजप पुरस्कृत होता. मात्र आता भाजपच्या चिन्हावरच निवडून आलेल्या सदस्य अध्यक्ष करण्यासाठी पक्षाच्या नेत्यांनी कंबर कसली आहे. जिल्हा परिषदेचे निवडणुकांसाठी आता सात फेब्रुवारीला मतदान होणार आहे. प्रचारालाही अधिक वेळ मिळाला असला तरी पुणे जिल्ह्यात इतर पक्षांनीही प्रचाराचा जोर कमी ठेवला आहे. खरे तर या निवडणुका महानगरपालिकेच्या धर्तीवर रंगतदार होण्याची शक्यता होती, पण अजितदादांचे निधन झाल्यामुळे प्रचारच बंद झाल्यासारखी स्थिती होती. या निवडणुकीत होणारे मतदान आता एका वेगळ्या भावनिक आणि राजकीय वातावरण पार पाडणार आहे. महत्त्वाचे म्हणजे भाजपसाठी ही आपली ग्रामीण पाळेमुळे घट्ट करण्याची संधी असली तरी ते राष्ट्रवादीच्या सहानुभूतीच्या लाटेशी कसे लढतात यावरून कोण बाजी मारणार याचा फैसला होणार आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.